नाशिक शहरात आता निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली असून प्रभाग क्रमांक सव्वीसचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भागवत आरोटे निवृत्ती इंगोले नैना जाधव आणि हर्षदा गायकर यांच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ हा करण्यात आला आहे प्रभा क्रमांक सव्वीसमधील चुंचाळे गावातील मारुती मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ करून घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला यावेळी धनुष्यबाण ही निशाणी घरोघरी पोचवण्यात आली असून अतिशय उत्साहात चुंचाळे गावात प्रचार करण्यात आला खिचकेतान धनुष्यबाण यावेळी अशा घोषणा देखील देण्यात आल्या प्रचाराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना ही प्रयत्नशील असेल असं पाच वर्षांमध्ये प्रभागांमध्ये आरोग्य पाणी विद्युत रस्ते असे विविध प्रश्न सोडविले आहेत त्यामुळे आगामी निवडणुकीत नागरिक शिवसेनेच्या पाठीशी खंबीर असल्याचं शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांनी अटलशी बोलताना सांगितलं आहे नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी आमच्या चौघाई उमेदवारांवर जे जो विश्वास दाखवला आहे खरं तर मी सर्व नेत्यांचा आभार व्यक्त करतो आणि ही मायबाप जनता आम्ही गेल्या तीन महिन्यापासून प्रत्येक घरी फिरत आहोत आणि प्रत्येकाचे आशीर्वाद घेत आहोत प्रत्येकजण आम्हाला सांगत आहे की तुम्ही चारही लोकं जे एका विचाराचे धार्मिक प्रवृत्तीचे जे लोक तुम्ही एकत्र आलेले आहेत या सर्वांना घेऊन चालणारे लोक तुम्ही बरोबर आलेले आहेत तुमचा विजय निश्चित आहे परंतु मी सर्वांना मायबाप जनतेला एक आवाहन करतो आपला मतदान रूपी आशीर्वाद देऊन येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी सहकुटुंब लवकर घराच्या बाहेर पडून आपले आशीर्वादरूपी मतदान आम्हाला द्यावं आणि चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं खरं तर गेल्या तीस वर्षात जे प्रभागात विकास खुंटलेला होता आमचा अनेक नगरसेवक निवडून आले अनेक गेले काहींना लोक विसरून पण गेले की आपले माजी नगरसेवक कोण कोण होते हे सुद्धा आज लोकांना सांगता येणार नाही शिवसेनेचे आमचे तीन नगरसेवक या प्रभागात निवडून आले होते या तीन लोकांनी मागच्या तीस वर्षाचा खुंटलेला विकास म्हणजे आत्ताच त्यांनी सांगितलं आजही रस्त्यांचे कामं चालू आहेत कारण प्रभागाची वाढती लोकसंख्या अनेक नवीन लेआउट झाले अनेक नवीन वसाहती झाल्या आपला कामगार परिसर आहे कामगार परिसरात कुठून गावावरून नवीन नवीन लोक येत असतात प्रभागाचं वाढतं रूप बघून आणि सर्वसामान्यांना ला, परवडतील असे घरं इथं उपलब्ध असल्यामुळं प्रभाग निश्चित वाढत आहे या नवीन वसाहतीमध्ये पण आज रस्त्यांचे कामं असो ड्रेनेज असो पाण्याची पाईपलाईन असो या सर्व सुविधा पुरवण्याचं काम शिवसेना ह्या पक्षाने केलं आहे तर बावी दोन हजार बावीसपासनं महापालिकेचे निवडणूक रकडली होती सर्व आज माजी नगरसेवक सुद्धा माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून निधी देऊन जनतेचा विकास थांबला नाही पाहिजे रस्ते कामं थांबले नाही पाहिजे याच्या दृष्टीने निधी उपलब्ध करून अनेक कामं आज चालू आहेत भाऊ असतील हर्षदाताई असतील मधुकर शेठ जाधव असतील या सर्वांनी साहेबांकडं भांडून विकास निधी आणून जो पाठपुरावा या लोकांनी केला आहे ते कामं आज पण चालू आहेत मी मायबाप जनता आम्हाला कधी विसरू शकत नाही कारण लोकांच्या सुखदुःखात प्रत्येकजण आम्ही उभे राहणारे हो, आहोत आणि हेच आशीर्वाद भरभरून आम्हाला पंधरा तारखेला मतपेटीत मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो चारही उमेदवारांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी मी मायबाप जनतेला विनंती करतो आणि सांगतो तिद्मे या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो त्यांनी आम्हाला चौघांनाही उमेदवारी देऊन एक विश्वास दाखवला नक्कीच आम्ही चारही उमेदवार त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आपण बघितलं असेल शिवसेनेचा हा बाले किल्ला आहे पहिल्यापासूनच इथे शिवसेना कायमस्वरूपी पुढे राहिलेली आहे आणि ह्याही वेळेस शिवसेनेचे चारही उमेदवार बहुमताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि हा विश्वास आम्हाला जनतेपासून मिळतो जनतेतून मिळणारा प्रतिसादातून आम्ही हे सांगत आहोत खरं तर आपण बघितलं असेल आम्ही सतरा ते बावीस जेव्हा उमेदवारी केली तेव्हाही याचं वारं आहे त्याचं वारं आहे पण त्या वाऱ्याला बाजूला सारून इथे शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आणि आता तर ज्यांचं वारं होतं त्यांचा खाकाना झाला आहे म्हणून नक्कीच इथे चारी उमेदवार हे शिवसेनेचे निवडून येतील कारण आम्ही आम्ही जी कामं केली आहेत त्या प्रभागामध्ये तिथून मागे ज्या नगरसेवकांनी कामं केलेली होती त्यांनी आपण बघितलं असेल तर रोड लाईट पाणी याच्या इथे तिथलं पुढे गेलेले नव्हते आणि तेही कामं पूर्ण झालेले नव्हते आपण बघितलं असेल आमच्या काळामध्ये पाण्याच्या तीन तीन टाक्या असेल इथं समोरच हॉस्पिटल आहे क्रीडांगण आहे अभ्यासिका असेल अशा सर्व प्रकारच्या सुविधा करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे कारण ह्या जनतेचा आशीर्वाद आमच्या मागे होता जनतेने सुचवलेल्या कामाप्रमाणे आम्ही का काम केलं आहे आणि त्याच्यामुळे आज जनता आमच्या पाठीशी आहे जनता आम्हाला सांगत आहे की तुमचा गुलाल आजच आहे परंतु आम्ही जनतेला सांगत आहोत तो गुलाल आम्ही तुमच्या आशीर्वादाने स सोळा तारखेला घेणारच आहोत परंतु आम्हाला तो गुलाल आपल्या बहुमताने म्हणजे एकशे बावीसमध्ये मध्ये आम्हाला सर्वांना चारही नाही चारही जे उमेदवार असतील ते सर्वात जास्त मताने निवडून आले पाहिजे यासाठी आम्ही प्रचार करतो हो। हा प्रभाग आपल्याला माहीत आहे हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आणि हा अजूनही मजबूत झालेला आहे म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये जनता पंधरा तारखेला धनुष्यबानासमोरील बटन दाबून या चारही उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देईल यात आम्हाला शंका नाही म्हणूनच परत एकदा आपल्यामार्फत आव्हान करतो आज आम्ही तर खरा तर प्रचाराचा नारळ फोडला आहे आणि इथून प्रचाराला सुरुवात करत आहोत आमच्या याआधी तीन पेहऱ्या झालेल्या आहोत तीन पत्रक आम्ही प्रत्येकाच्या जवळ दिलेलं आहे आणि सर्वांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्हाला आज तिकीट मिळालं त्या तिकडाचे अधिकृत उमेदवार आम्ही आता जाहीर झालेलो आहोत म्हणून आजपासून प्रचाराचा नारळ खोडून आम्ही प्रचार चालू करत आहोत मी नक्कीच आपल्यामार्फत या जनतेला प्रभाग क्रमांक देवामधील सर्व माझ्या माता भगिनींना हो। नम्र आव्हान करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण बाणासमोरील बटन दाबून प्रचंड माताने आम्हाला विजय करावं हीच नम्र विनंती जय महाराष्ट्र सर्वप्रथम मी जाधव परिवाराची सुनबाई म्हणून सर्वांना नमस्कार करते मधुकर जाधव यांची मी सुनबाई आणि आता मी जे आमचे पक्षश्रेष्ठी आहेत त्यां तेन, त्यांनाही नमस्कार करते की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवून आम्हाला ही उमेदवारी जाहीर केली त्याच्याबद्दल मी त्यांचेसुद्धा खूप आभार मानते आज ह्या प्रभाग सव्वीसमधून मला सांगावंसं एक आवर्जून अशी गोष्ट वाटते की ज्या वेळेला मी इकडे आमच्या प्रचार रॅलीच्या शुभारंभ करण्यासाठी येत होती त्यावेळेला मला अगदी दोन तीन महिलांनी उभं करून मला सांगितलं की ताई आमच्या लाडक्या बहिणींचा हप्ता आला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून मलासुद्धा इतका आनंद झाला त्यातल्या एका बाईनी मला सांगितलं की ताई मी माझ्या नवऱ्याच्या औषधे घ्यायला आता जाणार आहे म्हणे मला त्यावेळेला मनाला इतकं भरून आलं की आजारी माणसांच्या असो किंवा कोणाची फी असो कोणाचं काय असो या सर्व कामांसाठी आपल्या लाडका भावाचे पैसे उपयोगात येत आहेत त्याच्याबद्दल मी खरंच माझ्या लाडक्या भावालासुद्धा अभिवादन करत ह्या बाबतीमध्ये की त्या भावाचे पैसे खरंच उपयोगाला येऊन राहिलेत माझ्या मायबाप जनतेसाठी आणि ह्या मायबाप जनतेलासुद्धा मी आवाहन करेन की त्यांनी आमच्या चारही उमेदवारांवर विश्वास दाखवून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं ते म्हणतातच आजच तुमचा विजय आहे पण तरी त्यांच्या मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला हवेच आहेत आणि ते घेऊनच आम्ही आमचा गुलाल उडवणार आहे त्याच्याबद्दल मी माझ्या मायबाप जनतेचे आभार मानते धन्यवाद तर मालतीरायाच्या आशीर्वादाने आज प्रचार नारायणचं फोडून आम्ही आज इथे संपूर्ण पॅनलच्या वतीने इथे प्रचाराचा सुरुवात केली आहे खरंतर मी संपूर्ण शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना आणि ज्यांना अनुसरून आज आम्ही इथे कामकाज करतोय असं हिंदुदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य आनंदी दिगेसाहेब यांना नतमस्तक होऊन आज एकनाथ साहेबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे तर निश्चितपणाने हा जो विश्वास आहे मला असं वाटतं की तुम्ही बघतायच आज इतक्या प्रचंड संख्येमध्ये लोकं ह्या प्रचार नारायासाठी इथे उपस्थित आहात आज प्रचाराचा पहिला दिवस आहे परंतु इतक्या सगळ्यांमध्ये उमेद दिसते मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की तुम्ही बघताय की दोन हजार सतरापासून तर आत्तापर्यंत आणि अजून देखील आमची प्रभाग प्रभागामध्ये का विकास कामं चालू आहेत आशीर्वाद नगर असेल शिवशक्ती नगर असेल इथे आपली रस्त्याची कामं अजून देखील चालू आहे मला हे यासाठी सांगायचं आहे की अगदी काही इलेक्शन आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काही कामकाज करतोय तर हे शिवसेनेचं ध्येय नाही आहे तुम्ही बघताय ऐंशी टक्के कारण याच हिशोबाने आम्ही कामकाज करत आलो आहे मला माझ्या मायबाप जनतेला इतकंच सांगायचं आहे तुम्ही आत्तापर्यंत आमच्यासोबत आहात आम्ही आता आमची ही तिसरी फेरी आहे परंतु आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो आहे भरभरून प्रेम आम्हाला मिळतंय आणि व्हॉट्सअपला मेसेज देखील येत आहे की ताई तुम्ही अजून आमच्यापर्यंत आल्या नाहीत कधी येणार आहेत याचा अर्थ लोक आमची वाट बघत आहेत आणि निश्चितपणाने हे जे प्रेम आहे ते येणाऱ्या सोळा तारखेलाही मतदानाच्या स्वरूप मतदानाच्या पेटीमध्ये आपल्याला दिसणारच आहेत माझ्या सगळ्या मायबाप जनतेला इतकंच सांगायचं की प्रभागामध्ये निश्चितपणानं आपण ऐंशी टक्के कामं केलेली आहेत परंतु विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे निश्चितपणानं काही कामं जी बाकी असतील ती कामं पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम द्यावं भरभरून आशीर्वाद द्यावे हीच मी या ठिकाणी प्रार्थना करते कारण बघा सगळ्यात जखमा या हळदीने भरत नसतात काही जखमा या गुलालाने भराव्या लागतात आणि त्या जखमा भरण्याची वेळ आता आलेली आहे त्यामुळे सगळ्यांनाच मी माझ्या नागरिकांना अगदी माझ्या माता भगिनींना आवाहन करील की येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोर बटन दाबून तुम्ही देखील आमच्या विजयामध्ये सामील व्हा हीच मी प्रार्थना करेल धन्यवाद जय जय महाराष्ट्र तुषार ठेपले अटल न्यूज सातपूत